akashvanimumbai. Deepak Velankar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. 14 खरीप पिकांसाठी किमान आधारभूत दरात वाढ करायला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहारविषयक समितीची मंजुरी. महाराष्ट्र आणि मध्यप्रदेशातून जाणाऱ्या रेल्वेच्या दोन मल्टीट्रॅकिंग प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. शेतकऱ्यांकरता सुधारित व्याज अनुदान योजना चालू ठेवणार. राज्यातल्या विविध देवस्थानांच्या विकासाकरता सुमारे ३,000 कोटी रुपयाच्या आराखड्याला मान्यता. शासन निर्णय जारी. लोकसंख्याशास्त्रातलं संशोधन फक्त अभ्यासक्रमापुरतं मर्यादित राहू नये अशी उपराष्ट्रपतींची अपेक्षा. आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार लहानु कोम यांचं निधन. आणि आता बातम्या विस्तारानं. सन 2025-2026च्या पणन हंगामासाठी 14 खरीप पिकांकरता किमान आधारभूत दरात वाढ करायला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार विषयक समितीनं मंजुरी दिली आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्लीत बातमीदारांना ही माहिती दिली. यात सर्वाधिक निव्वळ वाढ कारळासाठी 820 रुपये प्रतिक्विंटल, त्याखालोखाल रागीसाठी 596 रुपये, कापसाकरता 589 रुपये तर तिळासाठी 519 रुपये प्रतिक्विंटल असल्याचं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्र आणि मध्यप्रदेशातून जाणाऱ्या भारतीय रेल्वेच्या दोन मल्टीट्रॅकिंग प्रकल्पांनाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. या प्रकल्पासाठी एकूण 3,399 कोटी रुपये खर्च येणार असून 2029-30 पर्यंत ते पूर्ण होतील. 2025-26साठी शेतकऱ्यांकरता सुधारित व्याज अनुदान योजना चालू ठेवायला देखील मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. राज्यातल्या विविध देवस्थानांच्या विकासाकरता सुमारे 3,000 कोटी रुपयांच्या विकास आराखड्याला प्रशासकीय मान्यता मिळाली असून यासंदर्भातले शासन निर्णय नियोजन विभागानं आज जारी केले आहेत. यामध्ये तुळजापूरमधल्या तुळजाभवानी मंदिराच्या विकासाकरता 1,865 कोटी, मौजे चौंडी इथल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी स्मृतीस्थळाच्या विकासाकरता 681 कोटी, कोल्हापूरमधल्या ज्योतिबा मंदिराच्या विकासाकरता 259 कोटी, अष्टविनायक मंदिरांच्या विकासाकरता 148 कोटी रुपये खर्चाच्या विकासकामांचा समावेश आहे. या विकास आराखड्यामुळे या मंदिर आणि परिसराचा विकास होणार असून देवस्थानांना भेट देणाऱ्या भाविकांना, पर्यटकांना पायाभूत सुविधा उपलब्ध होणार आहेत. राज्यात गेले 3 दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे प्रचंड नुकसान झालं असून वेगवेगळ्या घटनांमध्ये 12 जणांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये पुण्यात 3, जालन्यामध्ये 2, अहिल्यानगरमध्ये 4 तर बुलडाणामध्ये शिवाय MUMBAI, रायगडमध्ये प्रत्येकी एकाचा मृत्यू झाला असून 2 जण जखमी झाले आहेत.
बुलडाणा जिल्ह्यात घारोड परिसरात काल रात्रीपासून ढगफुटीसदृश पाऊस पडल्यानं नदी नाल्यांना पूर आला आहे. या पुरामध्ये 2 जण वाहून गेले आहेत. यातल्या एकाला वाचवण्यामध्ये यश आलं आहे. अकोल्यात काल रात्री सुमारे 130 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. मुसळधार पावसामुळे रस्ते जलमय झाले होते. त्यामुळे अनेक घरात पाणी शिरलं. साहित्याचं नुकसान झालं. 4 दिवस झाडं उन्मळून पडल्यानं वाहनांचं नुकसान झालं. शहरात काही भागात वीज पुरवठा खंडित झाला. पावसामुळे फळबागा, ज्वारी, कांद्यासह अन्य पिकांचं नुकसान झालं आहे. लातूरमध्ये 3 दिवसात सरासरी 206 मिलीमीटर इतका पाऊस पडला. नांदेडमध्ये हदगाव तालुक्यात वरवटी इथे काल ढगफुटीसदृश पाऊस झाला. पावसामुळे आलेल्या पुरामध्ये 3 जण वाहून गेले. धुळे जिल्ह्यामध्ये आज जोरदार पाऊस झाला. पावसामुळे काही सखल भागामध्ये पाणी साचलं आहे. हवामान विभागानं जिल्ह्यामध्ये पुढील 3 तासांसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा जोर आज सकाळपासून वाढला आहे. जिल्ह्याला आज रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान राज्यात काही ठिकाणी मात्र पावसानं विश्रांती घेतली आहे. रत्नागिरीत काल रात्रीपासून पावसाचा जोर कमी झाला आहे. जिल्ह्यात वातावरण ढगाळ आहे. आज तिथे 8 दिवसांनी सूर्यदर्शन झालं. लांजात गेल्या 24 तासांमध्ये सर्वाधिक म्हणजे 118 मिलीमीटर इतका पाऊस पडला. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या 142व्या जयंतीनिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, MAHARASHTRA चे राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज त्यांना आदरांजली वाहिली. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतलं सावरकरांचं योगदान तसंच त्यांचं अतुलनीय धैर्य आणि संघर्ष एक कृतज्ञ राष्ट्र म्हणून आपण कधीही विसरू शकत नाही, असं प्रधानमंत्री मोदी यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं स्वातंत्र्यवीर वीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. नाशिकमध्येही सावरकर यांच्या जयंतीनिमित्त शहरात मिरवणूक काढण्यात आली. भोसला मिलिटरी स्कूलच्या जवानांनी मिरवणुकीमध्ये संचलन करून स्वातंत्र्यवीर सावरकरांना सावरकर स्मारकात मानवंदना दिली. रत्नागिरीत धाराशिव, जालना इत्यादी ठिकाणी सावरकर जयंती साजरी करण्यात आली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIRnews_Mumbai या ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. लोकसंख्या, लोकशाही आणि विविधता हे नव्या भारताचे 3 आधारस्तंभ असून लोकसंख्येचा अभ्यास करणारे विद्यार्थी या तिन्ही स्तंभांच्या मध्यभागी राहून आकडेवारी आणि धोरण निर्मिती यातला दुवा म्हणून महत्त्वाचं काम करतात, असं प्रतिपादन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आज केलं.
MUMBAI त आंतरराष्ट्रीय लोकसंख्या विज्ञान संस्थेच्या 65व्या आणि 66व्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. देशाला शाश्वत विकासाच्या दिशेनं घेऊन जाण्यात लोकसंख्याशास्त्र अमूल्य योगदान देतं. यातल्या आकडेवारीच्या आधारे शाश्वत विकास, आर्थिक प्रगती, सामाजिक एकोपा तसंच देशाच्या सुरक्षिततेच्या हिताची धोरणं आखता येतात, याकडे उपराष्ट्रपतींनी लक्ष वेधलं. जगात सर्वाधिक लोकसंख्येचा देश असलेल्या भारतात लोकसंख्याशास्त्रातलं संशोधन फक्त अभ्यासक्रमापुरतं मर्यादित राहता कामा नये, असंही धनखड म्हणाले. या क्षेत्रात काम करताना समाजाचं देणं फेडण्याचा प्रयत्न करा, असं आवाहन आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांनी विद्यार्थ्यांना केलं. पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल हे उपस्थित होते. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते, पालघरचे माजी खासदार लहानू कोम यांचं आज पहाटे अल्पशा आजारानं निधन झालं. ते 86 वर्षांचे होते. लहानू कोम यांनी 1959 पासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. आदिवासी शेतकऱ्यांचं संघटन बांधण्याचं काम त्यांनी अनेक वर्ष केलं. आदिवासी प्रगती मंडळाचं अध्यक्षपद देखील त्यांनी अनेक वर्ष भूषवलं होतं. कोम यांच्या पार्थिवावर उद्या तलासरी इथे अंत्यसंस्कार होणार आहेत. इगतपुरी त्र्यंबक विधानसभा मतदारसंघाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माजी आमदार निर्मला रमेश गावित यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिवसेना नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक आणि शिवसेनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. गावित यांच्यासह रमेश गावित, नाशिक जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्ष नयना गावित तसंच शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. माळढोक पक्षाच्या प्रजातीतला तणमोर पक्षी रत्नागिरी जिल्ह्यातल्या कातळसड्यावर आढळून आला आहे. हा अतिशय दुर्मिळ पक्षी असून तणमोर हा पक्षी रत्नागिरीत पहिल्यांदाच आढळल्याचं पक्षी निरीक्षक सांगतात. याबद्दल अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिकेत कोनकर.
रत्नागिरीतले पक्षी निरीक्षक ॲडव्होकेट प्रसाद गोखले यांना एका कातळसड्यावर माळढोकच्या प्रजातीतल्या तणमोर अर्थात लेसर फ्लोरिकन या पक्ष्याचं दर्शन झालं. खरबट रंगाच्या या मादी पक्ष्याचं छायाचित्र त्यांनी टिपलं. याआधी कधीही रत्नागिरीत तणमोर पक्षी दिसल्याची नोंद नाही. तसंच 1938 नंतर संपूर्ण कोकणातही हा पक्षी कधी दिसल्याची नोंद झालेली नाही. International Union for Conservation of Nature या संस्थेच्या नोंदीनुसार हा पक्षी क्रिटिकली एंडेंजर्ड अर्थात नामशेष होण्याच्या उंबरठ्यावर असून अस्तित्वात असलेल्या तणमोरांची संख्या हजारभरही नाही. हा पक्षी राजस्थान, गुजरातमध्ये प्रजनन करतो आणि नंतर आंध्र प्रदेश, कर्नाटकात जातो. तिथून.
हवामान. राज्यात येत्या 2 दिवसात कोकण आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. 14 खरीप पिकांसाठी किमान आधारभूत दरात वाढ करायला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहारविषयक समितीची मंजुरी. MAHARASHTRA आणि मध्यप्रदेशातून जाणाऱ्या रेल्वेच्या 2 मल्टीट्रॅकिंग प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. शेतकऱ्यांकरता सुधारित व्याज अनुदान योजना चालू ठेवणार. राज्यातल्या विविध देवस्थानांच्या विकासाकरता सुमारे ३,000 कोटी रुपयांच्या आराखड्याला मान्यता. शासन निर्णय जारी. लोकसंख्याशास्त्रातलं संशोधन फक्त अभ्यासक्रमापुरतं मर्यादित राहू नये अशी उपराष्ट्रपतींची अपेक्षा. आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार लहानु कोम यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8:05 आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.